नमस्कार, मी सुप्रिया. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत भरली वांगी मसाला कसा बनवायचा. तर एक खास मसाला आपण तयार करणार आहोत. यासाठी अगदी चविष्ट वांगी मसाला तयार होतो. जर तुम्ही असा वांगी मसाला बनवला ना तर घरचे पुन्हा पुन्हा हा वांगी मसाला बनवायला सांगतील. तर सुरू करूयात रेसिपी. तर इथे मी वांगी घेतलेली आहेत. मध्यम आकाराची छान काटेरी वांगी घ्यायची आहेत. वांगी छोटी असतील तरी चालतील, पण जास्त मोठी घ्यायची नाहीत, त्यात बिया असतात त्यामुळे ती अजिबात चांगली लागत नाही. आणि वांगी जर ताजी असतील ना तर त्याची चव खूप छान लागते. तर अशा प्रकारे काटे आणि देठ काढून घ्यायचं आहे. पूर्ण देठ काढायचं नाही, थोडंसं देठ काढायचं आहे आणि मधून अशा दोन चिरा द्यायच्या आहेत, म्हणजे त्याचे चार भाग होतील अशा पद्धतीने ते कट करायचे आहे. त्यानंतर वांगी काळी पडू नयेत आणि त्याची जी राप असते ती निघून जावी किंवा ती वांगी आळणी लागू नयेत, त्यामुळे इथे मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालत आहे. मीठ घातलं ना म्हणजे वांगी काळी पडत नाही आणि ती आळणीसुद्धा लागत नाही, छान अशी चव येते. तर सगळी वांगी मी अशा पद्धतीने कट करून घेणार आहे आणि या मिठाच्या पाण्यामध्ये ठेवणार आहे. तर सगळी वांगी कट करून झालेली आहेत. आता मी मसाला काढत आहे. तर मग एक मिक्सरचं भांडे घेतलेले आहे, भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे पाव वाटी, त्यानंतर पाव वाटी किसलेलं सुकं खोबरं आहे ते सुद्धा भाजून घेतलेलं आहे. हे सगळे पदार्थ मी भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे चांगली चव येते आणि ॲसिडिटी होत नाही. त्यानंतर वांगं एकदम छान टेस्टी व्हावं यासाठी पांढरे तीळ अर्धा चमचा आणि खसखस अर्धा चमचा हे दोन्ही मी भाजून घेतलेले आहे. जर तुमच्याकडे खसखस किंवा पांढरे तीळ यापैकी एखादं नसेल तर नाही घेतलं तरी हरकत नाही. त्यानंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं असं मी थोडं तेल टाकून भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे त्याचा कच्चेपणा दूर होतो. आणि शेवटी कोथिंबीर घ्यायची आहे. आता हे मिश्रण पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे, जाडसर, पण खूप जाडसर नाही आणि खूप बारीक नाही, असं हे वाटून घ्यायचं आहे या पद्धतीने. मी अजिबात पाणी टाकलेलं नाही, हे ओलसर होतं कारण शेंगदाणे आहेत, खोबरे आहे, त्याला तेल सुटतं किंवा तिळालासुद्धा तेल सुटतं, त्यामुळे अजिबात पाणी टाकायची गरज नाही. त्यानंतर इथे सुके मसाले घेतलेले आहेत, घरगुती मसाला घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, थोडीशी हळद, चवीप्रमाणे मीठ आणि थोडा गरम मसाला घेतलेला. त्यानंतर या वांगी मसाल्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मसाला म्हणजे कांदा लसूण मसाला. याशिवाय वांगी टेस्टी होत नाही. तर बाकीचे मसाले नसतील, कमी जास्त असतील तरी काही हरकत नाही, परंतु कांदा लसूण मसाला नक्की वापरा, त्यांनी खूप छान चव येते. तर इथे मी 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तर हे सगळं वाटलेल्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकजीव मी करत आहे. हे सगळं मिक्स झालं की आपल्याला वांगी भरून घ्यायची आहेत.
तर बघा, या मिठाच्या पाण्यातच व्यवस्थित अशी वांगी धुवून घ्यायची, म्हणजे त्यावर काही धूळ असेल, कचरा असेल ते सगळं निघून जावं यासाठी. वांगी अजिबात काळी पडलेली नाहीत. आता हा मसाला यामध्ये चांगला दाबून दाबून भरून घ्यायचा आहे आणि मसाला अजिबात पडत नाही. जे आपण साहित्य घेतलेलं आहे ते सगळ्या पदार्थांना तेल सुटतं, व्यवस्थित मिळून येतात आणि छान चव येते. बघा, वांगं मी छान असं भरून घेत आहे. आता काहींना वांग्यामध्ये खूप जास्त मसाला नको असतो, तर त्यांनी असं दाबून दाबून मसाला न भरता थोडाफार मसाला भरा, त्यांनीसुद्धा छान टेस्ट येते. अशा पद्धतीने सगळी मी वांगी भरून घेतलेली आहेत आणि एवढा मसाला आपला शिल्लक राहिलेला आहे. तर सुरू करूयात भाजी करायला. इथे मी कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये 2 पळ्या मी तेल घालत आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा नंतर वाढवूही शकता. त्यानंतर इथे मी एक मीडियम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, तो चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यामध्येच कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि एक मीडियम आकाराचा टोमॅटो आहे, बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा या तेलावर मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता जो आपण वाटण केलेला मसाला होता तो घालत आहे. वांगी भरून जो राहिलेला मसाला आहे तो यामध्ये परतून घ्यायचा आहे. तेलाचं प्रमाण जर कमी वाटत असेल तर अजून तुम्ही तेल वापरू शकता, पण या मसाल्यांना नंतर तेल सुटतं, त्यामुळे मी तेलाचं प्रमाण कमी ठेवलेलं आहे. आता यामध्येच जी भरून ठेवलेली वांगी आहेत ती चांगली परतून घ्यायची आहेत. आता हे जे मसाले आहेत ते थोडे शिजले जावे यासाठी यावर मी थोडं पाणी घालणार आहे. पाणी मी गरम करून घेणार आहे, त्यासाठी शेजारीच एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलेलं. आता या वांग्यांमध्ये पाणी घालत आहे. थोडंसंच पाणी अगोदर घालून घ्यायचं मसाले शिजण्यापुरतं. एक 2-3 मिनटं मसाले शिजले की नंतर हवं तेवढं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तुम्हाला जितका रस्सा हवा आहे तेवढं पाणी यामध्ये घालायचं आहे. तर भरली वांगी थोडंसं दाटसरच असतात, खूप सुकी नाही आणि खूप पातळ नाही. या प्रकारे ताट ठेवून मी 15 ते 20 मिनटं ही शिजू देणार आहे. आता वांगी मसाला आपला तयार आहे. बघा कसा तर्रीदार वांगी मसाला तयार झालेला आहे आणि वांग्यातला मसाला अजिबात बाहेर आलेला नाही, बघू शकता. खूप टेस्टी होतो, एकदा नक्की करून पहा. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.